आमच्या सगळ्यांना शुभेच्छा पर्वापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे आज पाडवा आहे पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प नवीन पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो हो। अशा मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजाचं स आलेलं संकट दूर होवो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे आनंदाचे समृद्धीचे दिवस हो। घेऊन येऊया भावबीजाच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहिणी योजना कायम सुरू राहणार हॅलो लाडक्या आणि लाडक्या बहिणी खुशखबर खुश खबर खुश खबर सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींनो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी लाडक्या बहिणींना भाऊबीजीच भेट तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार अशी आनंदाची बातमी कालच दिलेली आहेत आणि आज लाडक्या बहिणींनो भाऊबीज आहे लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजना हे भाऊ आणि बहिणीच्या नात्यावर आधारलेली आहे लाडक्या बहिणींना तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो विश्वास मी सार्थ ठरवणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ऑथेंटिक न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे तर लाडक्या बहिणींनो सर्वात पहिल्यांदा भाऊबीजीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा बरोबर लाडक्या बहिणींनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात या व्हिडिओमध्ये सगळ्याच आनंदाच्या बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि योग्य पद्धतीने तुम्हाला समजून सुद्धा सांगणार आहे लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघितलं असेल ज्या अपात्र बहिणी होत्या सत्तावीस लाख अपात्र बहिणी होत्या यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आलेली आहे यांच्यासाठी सुद्धा खुशखबर त्यानंतर ई केवायसी बाबत सुद्धा मोठी अपडेट आलेली आहे स्वतः स्वतः जे महाराष्ट्राचे मंत्री साहेब आहे स्वतः महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब आहे किंवा महिला व बालविकास मंत्री यांनी बाल सुद्धा स्टेटमेंट दिलेला आहे त्याचबरोबर भाऊबीज गिफ्ट मिळणार की नाही याबद्दल तर एकनाथजी शिंदे म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी वक्तव्य केलेलं आहे सोबतच लाडक्या बहिणीनो अजून तुम्हाला दोन अत्यंत महत्वाच्या खुशखबर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला देणार आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणीनो भावभीजच्या पुन्हा तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात लाडक्या बहिणीं सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की लाडकी बहीण जी योजना आहे आणि लाडकी बहीण सुरुवात सरकारने निवडणूक पूर्वी कोणतेच निकष लावले नव्हते पण आता निवडणुका संपल्यात म्हणून सरकारने काय केले होते निवडणुकीसाठी किंवा लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यासाठी ई केवायसी सुरू केलेली होती पण आता पुन्हा निवडणूक आल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आल्यामुळे ई केवायसी ला के ब्रेक लागलेला आहे का असं अनेक वृत्तपत्रांमध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे तर लाडक्या बहिणींनो भलेही न्यूज मध्ये आलं असेल भलेही सरकारी माध्यमांमधून तुम्हाला तुमच्यापर्यंत न्यूज आली असेल पण मी तुम्हाला सांगतोय मी कालच माझ्या सख्ख्या बहिणीची बरोबर त्या बहिणीचं लग्न झालेलं आहे तर त्या बहिणीची काय केली आहे ई केवायसी केली आहे म्हणजे अजूनही ई केवायसी बंद झालेली नाही लाडक्या बहिणींनो मी स्वतः माझ्या सख्या बहिणीची ई केवायसी केलेली आहे भलेही तुम्हाला वृत्तपत्र माध्यम युट्यूबर सांगत आहे की ई केवायसी स्थगिती आलेली आहे शिथिलता आलेली आहे तरी तुम्ही कोणाचं ऐकू नका ई केवायसी करा पोर्टल व्यवस्थित काम करत आहे कोणताच इश्यू येत नाही आहे तुम्ही ई केवायसी करा म्हणजे करा जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो आज लाडक्या बहिणींनो भाऊ आणि बहिणीचा दिवस आहे म्हणून कुठं बोलणार नाही ई केवायसी लाडक्या बहिणींनो ई केवायसी तुम्हाला करायची आहे अजून आपल्याला सरकारी माध्यम म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब मंत्री साहेब त्याचबरोबर साहे, आदित्यताई तटकरे यांनी असं परफेक्ट वक्तव्य केलेलं नाही की या ई ला स्थगिती दिली आहे बघा हे न्यूज पेपर आहे मराठी जागरणचं न्यूज पेपर आहे हे ऑथेंटिक देत पण अजूनही ई केवायसी सुरू आहे मी स्वतः केले केलेली आहे याचा व्हिडिओ तुम्हाला येईल म्हणजे येईल मी दोन मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे तुम्ही आपल्या वेबसाईट आपल्या युट्यूब चॅनलला टाकणार म्हणजे टाकणार आहे बघा महायुती सरकारचा मोठा निर्णय लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी प्रक्रियेत शिथिलता आलेली आहे शिथिलता म्हणजे काय मला असं म्हणायचं आहे की ही जी ई केवायसी प्रक्रियेची जी वेबसाईट होती लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ इन की आता योग्य पद्धतीने काम करत आहे पण जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता तो अजूनही दूर झालेला नाही आहे त्याचबरोबर होऊ शकतं की सरकारी माध्यम म्हणजेच आदिती राई दटकर असेल किंवा एकनाथ शिंदे हे पुढे येऊन म्हणू शकतं की बाबा निवडणूक आहे तर थोडासा थांबा बरोबर ई केवायसी प्रक्रिया बंद करू आणि ह्या सोळावा सतरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये टाकू आणि नंतर आपण ई केवायसी निवडणूक झाल्यानंतर ई केवायसी सुरू करू असा त्यांचा प्लॅन आहे पण अजूनही ही काय झालेलं आहे बंद झालेली नाही लक्षात घ्या लाडकी बहीण योजना ई केवायसी प्रक्रिया मोठी बातमी समोर आली आहे वाढती नाराजी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखेर महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे सरकारने लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी प्रक्रिया शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय पण अजून झालीय का नाही जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ दिल लाडक्या बहिणीनो बघा नव भारत टाइम्सची ही न्यूज आहे लाडकी बहीण योजना लाडकी बहिन योजना पर महायुती सरकार का बडा फैसला ई केवायसी प्रक्रिया रोकी भावभी से पहिले बहिणों को गुड न्यूज मिलेगी गुड न्यूज काय सगळ मी तुम्हाला सांगतोय पण लाडक्या बहिणींना घाबरू नका इ केवायसी प्रक्रिया सुरू आहे ई केवायसी लवकरात लवकर तुम्ही करून घ्या खूपच स्पीड मध्ये मी तर म्हणतो माझ्या बहिणीची जी मी ई केवायसी केली मीरा बद्री नाव आहे लग्न झाल्यानंतर ती त्या बहिणीची मी ई केवायसी केली फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये गेली इतकी सुरळीत वेबसाईट चालू आहे म्हणून तुम्ही सुद्धा करा लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार का तुम्ही लाडक्या बहिणींची नाराजी दूर करत नाही मी सरकारला अजून सांगतोय की लाडक्या बहिणींची नाराजी याच्यासाठी नाही की तुम्ही ई केवायसी करून घेत आहे त्याच्यासाठी नाही लाडक्या बहिणींची नाराजी लाडक्या बहिणी म्हणतात आम्ही खरंच पात्र आहे आमची ई केवायसी का तुम्हाला कोणतीही पडताळणी करायची आहे तुम्ही करा आमच्या लाडक्या बहिणींची नाराजी काय सेकंड ओटीपीची नाराजी आहे सेकंड ओटीपी जेव्हा पती आणि वडिलांचा आधार कार्ड टाकायला लागतं पण ज्या बहिणींकडे वडील नाही आहे ज्या बहिणींकडे पती नाही आहेत ज्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहेत तर अशा बहिणींनी त्या ठिकाणी कोणाची इन्फॉर्मेशन द्यावं हीच आमच्या लाडक्या बहिणींची मागणी आहे लाडक्या बहिणींचं असं म्हणणं नाही की ही केवायसी प्रक्रिया तर करा किंवा नका करू आमच्या लाडक्या बहिणींचे म्हणणं आहे की ज्या गरजू बहिणी आहे त्या बहिणीला लाभ भेटलाच पाहिजे अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे सरकारनं हे समजायला पाहिजे आणि सरकारने जर शिथिलता जरी आणली तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष सरकार विरुद्ध निर्माण झालेला आहे तो कमी होऊ शकतो का याचं उत्तर लाडक्या बहिणींना तुम्ही द्यावं कारण तुम्ही आज तुमचा दिवस आहे तुम्ही बोला लाडक्या बहिणींनो तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा नक्की तुम्हाला जर योग्य वाटलं तर सरळ सरळ तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सरकार विरुद्ध किंवा माझ्या विरुद्ध सुद्धा तुम्ही काही लिहू शकता निवडणुकीचा दसका बसू शकतो आणि तो बसणारच आहे सरकारला लाडकी बहिणीच्या ई केवायसी ला है, है, ब्रेक अजून लागलेला नाही मी पुन्हा एकदा सांगतोय पुन्हा एकदा म्हणतोय ई केवायसी ला ब्रेक लागलेला नाहीये हे फक्त वृत्तपत्र माध्यमे आणि अनेक युट्यूबर सांगत आहे लाडक्या बहिणींनो मी सुद्धा सांगितलं काल पण मी आज तुम्हाला सांगतोय की मी स्वतः रात्रीला माझ्या बहिणीची ई केवायसी केली आहे म्हणजे ई केवायसी प्रक्रिया सुरू आहे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर ई केवायसी प्रक्रिया सुरू करा लवकर करून घ्या बघा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणते ई केवायसी प्रक्रिया तुर्तास थांबवली नो थांबवलेली नाही कोणीही म्हणत असेल कोणताही युट्युबर की थांबवलेली आहे तर लाडक्या बहिणींनो विश्वास ठेवू नका तुम्ही त्या वेबसाईटला जा लाडकी बहीण डॉट जीओ डॉट लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळाला जा आणि तिथे क्लिक करा तुमची ई केवायसी दोन मिनिटात होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींसाठी एकच इश्यू आहे की सेकंड ओटीपीचा तो कोणाला पाठवायचा वडील किंवा पती किंवा राशन कार्ड मध्ये जर नसेल तर कोणाला पाठवायचा हा इश्यू आहे बरोबर हे बघा ते हे संकेतस्थळ आहे लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ व्ही डॉट इन त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या याच्यावर क्लिक करा आणि पहिले लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाका मग तिथे टॅपच्या तो टाका त्याच्यानंतर मी सहमत आहे टिक करा ओटीपी सेंड करा लगेच ओटीपी येईल ओटीपी सेंड झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो काय करा तुमचे जे वडील असेल पती असेल त्यांचा आधार टाका टाका आणि त्याच्या पुढे ते जे प्रश्न आहे दोन्ही ठिकाणी होय होय करा आणि खाली टिक करा आणि तुमची कास्ट असेल ते करा त्यानंतर अत्यंत महत्वाची बातमी लाडक्या बहिणींनो स्वतः काल महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री होते यांनी पाडव्याच्या पूर्व पूर्वसंध्येला ही बातमी दिली आहे लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींना भाऊबीजीच गिफ्ट मिळणार म्हणजे मिळणार असं त्यांचं वक्तव्य होतं आणि मला सुद्धा वाटतं की उद्या भाऊबीजीच्या पूर्व पूर्वसंध्येला महाराष्ट्र सरकारतर्फे तुम्हाला एक मोठं गिफ्ट दिलं जाणार आहे याची दाट शक्यता वर्तवली जात आहे मग ही जे प्रश्न होता जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये दे, आपले उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे बोलताना काय बोलले की लाडक्या बहिणींना भावबीज मिळणार म्हणजे मिळणार तर इथे मी तुम्हाला सर्वांना लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुम्हाला एक्स्ट्रा काही दिलं जाणार नाहीये तुम्हाला एक्स्ट्रा पैसे दिले जाणार आहे का जसं अंगणवाडी सेविकांना दोन हजार मिळाले त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल जे बांधकाम कामगार आहेत यांना पाच हजार रुपयाचं बोनस मिळालं असं काही मिळणार आहे का नो ते आत्ताच तुम्ही तुमच्या मनामध्ये साठवून ठेवा की तुम्हाला अशा पद्धतीचं काय मिळणार नाही आहे पैसे दिले जाणार नाही एक्स्ट्रा पैसे दिले जाणार नाहीये बरोबर त्यानंतर लाडक्या बहिणीनो इथे तुम्हाला काय होऊ शकतं ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे जो सोळावा हप्ता आहे याचा वाटा पुण्याची दाट शक्यता दिली जाऊ शकतं फक्त उद्याच होणार का तर त्याचंही उत्तर आहे नाही हा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत भेटू शकतो लाडक्या वहिनीनो भाऊबीजीचं गिफ्ट काय तुम्हाला मी आत्ताच सांगतोय काय आहे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरच्या मध्ये भेटू शकतो म्हणजे ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये तुम्हाला भेटू शकतो हे या वाक्याचं काय आहे एक्सप्लेनेशन आहे कारण जर तुम्ही बघितलं असेल एका दिवसामध्ये ते वाटप होणार नाही टी आर आलेलं नाही पैसे कसे मिळणार त्याचबरोबर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे एका जर द्यायचे असते तर आतापर्यंत दिले असते भाऊबीजला देणार का नाही लाडक्या बहिणीं त्यानंतर सर्वात महत्वाचं त्यांनी उद्गार काढलेला आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही म्हणजे ज्या पात्र लाभार्थी असतील ज्या बहिण्यांना खरंच गरज असेल अशा बहिणींसाठी ही योजना लाभदायक आहे तुम्ही बघा पंधरा महिन्यापासून ज्या लाभार्थ्यांना लाभ भेटतोय त्यांना एकदा विचारा त्यांच्या मनातील जो आनंद आहे तो खूप सुंदर आहे पण ज्या अपात्र बहिणी ठरल्या होत्या किंवा ज्या बहिणींना काही कारणास्तव भेटत नाही त्यांना दुःख होत आहे पण हा दुःख सुद्धा आता या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला थांबू शकतं म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही आता केवायसी लवकरात लवकर करा जेणेकरून तुमचा लाभ कधीही बंद होणार नाहीये त्यानंतर लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना दिवाळीचं गिफ्ट ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे बघा लाडकी बहीण योजना ऑक्टोबर इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयाचा हप्ता देण्यात येतो सप्टेंबरचा हप्ता नुकसानात नुकताच जमा झालेला आहे आता ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याबाबत मोठी बातमी समोर आली आहे जाणून घ्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यामध्ये लेटेस्ट अपडेट काय आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणीनं तुम्हाला हा जो भाऊबीजीचा हप्ता असणार आहे तो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे सोळावा हप्ता मिळणार का भाऊबीजच्या दिवशीच मिळणार का त्याचं उत्तर आहे सरळ नाही मग एक्स्ट्रा पैसे मिळतील का त्याचंही उत्तर आहे सरळ नाही मग आता सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींनो की जे तीन महिन्याचे पैसे मिळणार का ज्या बहिणींना बहिणींचा लाभ जून पासून जुलै महिन्यामध्ये त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यामध्ये थांबलेला होता अशा बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार का ज्या बहिणींचा लाभ जुलैपासून थांबलेला होता त्यांना तीन हजार रुपये मिळणार का ज्या बहिणींना ऑगस्टमध्ये लाभ थांबलेला होता त्यांना पंधराशे रुपये मिळणार का ज्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा लाभ थांबला होता त्यांना पैसे मिळणार का आणि सोबत सोळा हप्ता मिळणार का याचं उत्तर सुद्धा नाहीच आहे याचं उत्तर सुद्धा काय असणार आहे लाडक्या बहिणींना नाही आहे पण मला असं इंटरनल वाटत आहे मला असं स्वतःला वाटत आहे की हा जो हप्ता आहे ना सरकार लाडक्या बहिणींना देणार असं मला वाटतंय तुम्ही म्हणाल सर का कारण निवडणुका पुढे आहे कारण समोर निवडणुका असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यामुळे सरकार तुम्हाला हे सगळे पैसे देऊ शकतात म्हणजेच काय त्या अपात्र बहिणी होत्या सत्तावीस लाख या अपात्र बहिणींच्या मनामध्ये नाराजी झालेली आहे आणि ही जर नाराजी सरकारला दूर करायची असेल तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला पैसे भेटणार आहेत तर मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट साप्ताह भेटलेला नाही आहे सोबतच तुमच्यापैकी सप्टेंबर साप्ताह कोणत्या बहिणीला भेटलेला नाहीये नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की लाडक्या बहिणींनो जर किती लाडक्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट हा हप्ता पाहिजे आहे सप्टेंबरचा हप्ता पाहिजे ऑक्टोबरचा हप्ता पाहिजे हे माहिती पडेल आणि सोबतच लाडक्या बहिणींनो जे भाऊबीजीचं गिफ्ट आहे मी याबद्दल तुम्हाला माहिती दिलीच की भाऊबीजीला तुम्हाला अपडेट म्हणजे काय गिफ्ट मिळणार आहे का दोन हजार एक्स्ट्रा पैसे मिळणार आहे का नाही तुम्हाला आज कोणत्या पद्धतीचा हप्ता मिळणार आहे का नाही तुम्हाला उद्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणा त्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे ही घोषणा करू शकतात सोळावा हप्ताची वाटप कधी होणार आहे आणि त्याची त्याचबरोबर ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांच्याबद्दल सुद्धा मोठी अपडेट येऊ शकते म्हणून लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा प्रत्येक बहिणीला आनंदाच्या बातमी द्या जेणेकरून लाडक्या बहिणींना थोडंसं भाऊबीचं गिफ्ट मिळाल्यासारखं वाटेल आणि लाडक्या बहिणींनो आता तुमची गरज आहे या लाडक्या भाऊणीने तुम्हाला म्हणजे लाडक्या भाऊ म्हणजे कोण किरण वानकडे जी के अकॅडमी यांनी तर तुम्हाला सगळी माहिती दिली आहे सगळ्या आनंदाच्या बातमी पोहोचल्या आता लाडक्या बहिणीनं तुमच्या शुभेच्छाची गरज आहे तुम्ही आज पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा शेअर करा महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला योग्य पद्धतीचे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन सर्वात पहिले सर्वात फास्ट या चॅनलला भेटत असतात चला तर लाडक्या बहिणी आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम